Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. देहू येथील रयत शैक्षणिक संकुलामध्ये संत तुकाराम महाविद्यालय व कैलासवासी Shankarrao More junior college, new English school आणि संत जिजाबाई कन्या विद्यालय देहू यांच्या संयुक्त विद्यमाने 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते ध्वजाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विद्यालयाचे थोर देणगीदार श्री नारायणभाऊ मोरे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीताचे गायन करून राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यात आली. स्काउट आणि गर्ल गाईड यांच्या पथकाचे परेड संचालनाचे प्रात्यक्षिक यावेळी घेण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर संत तुकाराम विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती विद्या पवार, उपमुख्याध्यापिका सौभाग्यवती विद्या कांबळे, पर्यवेक्षिका सौभाग्यवती स्वालेखा पठाण, न्यू इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती भाग्यश्री रोकडे, संत जिजाबाई कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौभाग्यवती निवेदिता पासलकर, पर्यवेक्षिका सौभाग्यवती मनीषा निकम, देहू नगर पंचायतीचे सर्व आजी माजी पदाधिकारी, स्थानिक स्कूल कमिटी सर्व पदाधिकारी, विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.